गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर. टीव्ही कॅमेरा, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्तीजवळ, सोलापूर.
काँग्रेस आणि मित्र पक्षाकडे कोणताही मुद्दा नसल्यामुळे ते राज्यघटना भाजप बदलणार असा आरोप सर्वत्र करत आहेत. त्यासाठी भारतीय जनता पार्टीचे माजी खासदार अमर साबळे यांनी सोलापुरामध्ये एक पत्रकार परिषद घेतली. बाबासाहेब आंबेडकर पुन्हा जन्माला आले तरीही ते घटना बदलू शकणार नाहीत, असंही त्यांनी यावेळी पत्रकार परिषदेत ते म्हणाले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 18 महिने आणि 11 दिवस या कालखंडामध्ये जे संविधान निर्माण केलं, ते संविधान आम्ही भारताचे लोक आणि हे आम्ही स्वतःला समर्पित करत आहोत. याचा अर्थ असा की या देशातील लोक हेच या देशाचा आणि राज्यघटनेचा केंद्रबिंदू आहे आणि ह्या लोकांसाठी हे समर्पित केलेलं संविधान आहे. हे संविधान बदललं जाणार आहे अशा पद्धतीचा आरोप काँग्रेस, त्यांचे मित्रपक्ष आणि अन्य विरोधक अशा पद्धतीचा भ्रम या देशामध्ये निर्माण करत आहेत. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हे संविधान, त्याचा मूलभूत ढाचा कुणालाही बदलता येणार नाही आणि मूलभूत ढाच्यामध्ये दुरुस्ती करता येणार नाही, अशा पद्धतीचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे. काँग्रेस, त्यांचे मित्रपक्ष आणि अन्य विरोधक संविधान बदलणार आहे, बदलणार आहे अशा पद्धतीची बिनबुडाचे आरोप आणि देशातील लोकांच्या मनामध्ये भीती, गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न करत आहे त्याला काहीही अर्थ नाही. 42व्या घटना दुरुस्ती करताना इंदिरा गांधी यांनी या देशातील नागरिकांचे मूलभूत हक्कावर सुद्धा गदा आणली होती, मूलभूत अधिकाराला बंदिस्त केलं होतं आणि 43व्या घटनेच्या दुरुस्तीतून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो प्रिअम्बल लिहिलेला आहे, जी उद्देशिका आहे, त्या उद्देशिकेमध्ये धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हे शब्द ऍड करण्यात आलेला आहे. प्रयास ही भारतीय जनता पार्टीची नीती आहे. सबका साथ मध्ये मुस्लिम पण येतात, ख्रिश्चन सुद्धा येतात, बौद्ध सुद्धा येतात, शीख सुद्धा येतात. सबका विश्वास, सबका विकास, त्या विकासामध्ये सर्वच येतात. सबका विश्वास त्याच्यामध्ये सर्वच येतात आणि सबका प्रयास त्यामध्ये सर्वच येतात. परंतु वाटतं असं की भारतीय जनता पार्टी मुस्लिमांना टार्गेट करते, परंतु टार्गेट करण्याचं काही कारण नाही, कारण ह्या सर्व विकासांची फळं या देशातील शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचा मोदी सरकार प्रयत्न करत आहे. त्या शेवटच्या माणसामध्ये कोणताही जात आणि धर्म पाहिली जात नाही, त्यांना विकासाची फळं मिळतील अशा योजना मोदी सरकारने आखलेल्या आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.